तर सकाळी 11:15 वाजले आम्हाला रूमवरती येण्यासाठी आणि आल्या आल्या लगेचच बाहेरच सगळेजण होते. सगळ्यांसोबत बोलणंसुद्धा झालं आणि सगळे बोलले की किती दिवस राहिले, लगेच यायचं वगैरे. तर घरात गेलो आणि घरात गेल्यानंतर आता घराची अवस्था बघायची होती की नेमकी कशी आहे. तर हॉलमध्ये तर बऱ्यापैकी सगळं व्यवस्थित होतं, अगदी थोडासा धुळा आलेला होता कारण मी सगळं झाकून गेलेले होते ह्यावेळेस. पण गॅलरी माझी पूर्णपणे खराब झालेली होती, नुसता थरच आला होता धुळीचा आणि झाडंसुद्धा पूर्णपणे सुकून गेलेली होती. तसं मी दीपिकाला सांगितलं होतं पाणी घालायला, पण तिला तरी रोज येणं होत नाही तिच्या पण मुलातनं, मग ती 2 किंवा 3 दिवसातून घालत होती. आणि एवढं कडक ऊन आहे ना की रोज डेलीच ह्या झाडांना पाणी पाहिजे. पाणी जर नाही घातले एक दिवस जरी तरी पूर्ण माती सुकून जाते. आणि ह्या गॅलरीतला तर घाण ना प्रचंड घाण आलेली होती. आणि आता आतमधून बाहेर, बाहेरून आत करून आतलीसुद्धा फरशी तेवढीच खराब होणार होती, कारण रुद्र काय आता एका जागेवरती शांत बसणार नाही. पण मी मशीन वगैरे सगळं व्यवस्थित झाकून गेलेली होती, त्याच्यामुळे आता ते काय साफ करायची गरज नाही आहे. चला आता आपण किचनची काय अवस्था आहे ना ते बघूया. तर किचनमध्ये सुद्धा सगळं बऱ्यापैकी क्लीन होतं, फक्त थोडं फार अशी घाण आलेली होती, बाकी एवढं काही नव्हतं. पण छान क्लीन होता किचन, फक्त धुतल्याशिवाय आता यूज नव्हता करता येणार. त्याच्यामुळे आता जेवणाचं कसं काय होतंय. तर ही झाडं नव्हती सुकली, कारण ह्या झाडांना खाली पाणीच आहे, त्याच्यामुळे मग ते सुकतच नाही. फक्त फ्रीज वगैरे खूप जास्त घाण झालेला होता, भांडी पण म्हणजे भरण्या वगैरे पण नव्हत्या घाण झाल्या, कारण ही बेडशीट मी भरण्यांच्या वरती झाकून गेली होती ना, त्याच्यामुळे भरण्यांवरती काहीच धूळ नव्हती बसलेली. बेडरूममध्ये तर आमच्या एवढी घाण होतच नाही, पण बाहेरची गॅलरी बघू शकता. इथं कवर जर मशीनला नसता तर मशीन इतकी खराब झाली असती ना, आणि धुवून पुसलं ना मशीन वगैरे की त्याला रॅशेस येतात. त्याच्यापेक्षा एक कवरचं ना खूप चांगला आहे बरं का, इतका थर आला होता धुळीचा. आता मी कवर डायरेक्ट काढणार साईडला आणि धुवून परत मशीनला लावू शकतो, पण डायरेक्ट मशीन धुवायचं म्हटलं ना तर ते नको असतं. आणि मी तर आज जाताना बाटलीमध्ये थोडंसं जे काही कटिंग्स आणून ठेवले होते, मोगऱ्याचं एक होतं, मोगरा होता का तो दुसरं काहीतरी फूल, आणि सोबतच जास्वंदाचं होतं. तर त्या दोन्हीला इतके छान असे ना मुळ्या फुटलेल्या आहेत ना, आता त्याला कुंडीमध्ये लावून घेते. तर आत्ताच पोहोचलो आणि बघितलं घराचं कसं झालंय. सगळ्यात जास्त माझा जीव अडकतो तो म्हणजे किचन आणि हे गॅलरीमध्ये सगळं आता साफ करायचं. आधी आंघोळ वगैरे करतो. हां.
अरे आंघोळ नाही करायची मला, काल रात्री बसलोय कधी आणि आंघोळ न करता जर कामाला लागलं तर कसं व्हायचं. त्याच्यामुळे थोडंसं आंघोळ करून फ्रेश होऊन मग कामाला लागायचं, नंतर काम झाल्यानंतर पुन्हा एकदा फ्रेश व्हायचं. तर ही लाईट चालूच होती बाहेरची, जी दिवाळीसाठी लावली होती ती अजून पण चालूच आहे, तशी दिवस रात्र चालूच आहे बहुतेक वाटतं. तर चला आता कुठून सुरुवात करायची, कशी, पहिल्यांदा आंघोळ करतो, खातो, कारण बाहेरच जाणार आहे जेवायला. आता जेवून येतो बाहेरनं आणि किंवा घरी घेऊन येतो जेवायला, आणि मग त्याच्यानंतरच मग साफसफाई, कारण आजचा दिवस पूर्ण ह्याच्यामध्येच जाणार आहे. इतकं खराब होतो ना 15 दिवसामध्ये, इतकं घर घाण होतं, बापरे, खूप म्हणजे खूप. तरी पडदे लावून सगळं जाम केलं होतं तरी घरातसुद्धा धूळ आली, तरी घरात ह्यावेळी कमी आली, मागच्या वेळी घरात पण खूप धूळ आलेली होती. तर चला आता पटपट आम्ही आंघोळ वगैरे करतो, रुद्राला पण थोडं फ्रेश करून घेते. आणि सगळ्यात पहिलं आता माझ्या मशीन वगैरे सगळं साफ करायचं आहे. तर ह्यावेळी काय झालं माहिती आहे का, फ्रीजमध्ये काही सामान नव्हतं, तर म्हटलं फ्रीज कशाला चालू ठेवा उगाच 15 दिवस, म्हणून बंद केला. आणि अख्ख्या फ्रीजमध्ये आतमध्ये काही सामान असताना सगळा बुरा लागलेला, म्हणजे अगदी बुरशी लागलेली आहे, बघू शकता खाली सगळं काळं. मी धुवूनच काढला, डायरेक्ट घासलाय साबणाने आणि पाणी वतूनच धुवून काढलेला आहे. आणि इकडचं पण हे दाखवल्यानंतर दिसेल बघा, अशी पूर्ण आतमध्ये ना बुरशीच लागली, जी सगळं शिल्लक होतं, शिल्लक काहीच नव्हतं, पूर्ण संपलेलंच होतं, पण तरीसुद्धा बुरशी लागली. तर मी एक रिक्वेस्ट करेन की कधीच ना फ्रीज बंद नाही ठेवायचा आजपासून. मला तर म्हणजे चांगला धडाच बसला की बाबू आता इथनं पुढं मी कधीच फ्रीज बंद ठेवणार नाही आहे. सगळं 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 घाण झाला फ्रीज, म्हणजे डाग तर पडलेच आता बुरशीचे, हे बघू शकता इकडनं थोडे थोडे घासले तरीसुद्धा हे निघले नाही, बुरशीचे डाग आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला बॅकनं पण मी इथं दाखवते थोडंसं की जी भांडी काढलीत ना त्याचंसुद्धा कसं झालंय ते. तर हे बघा, मी भांडी काढलेत, काही नव्हतं आतमध्ये, पण पूर्ण ज्या काचा आहेत ना त्या काचांनाच बुरशी लागली, बुरशी पकडली खालून वरून दोन्ही साईडने बघा, आतल्या साईडनं पण आणि इकडनं पण. त्याच्यामुळे हे एक म्हणजे लक्षातच ठेवायला पाहिजे की बाबा फ्रीज बंदच नाही ठेवायचा. मला खरंच माहीत नव्हतं, फर्स्ट टाईमच मी फ्रीज बंद ठेवलेला आहे, याच्या आधी मी कधी बंद नव्हता ठेवला, त्याच्यामुळे माझ्यासोबत असं झालं. पण ह्याच्यानंतर मी नक्कीच लक्षात ठेवेन की फ्रीज बंद नको ठेवायला.
माझं किचन आवरून झालं होतं तोपर्यंत हे जेवण पण घेऊन आले. आणि ही डिश काहीतरी 150 रुपयांना भेटतं, पण इतकी चांगली क्वालिटी आहे ना. आम्ही नेहमी गावाकडून आलो ना की त्यांच्याचकडून हीच प्लेट घेऊन येत असतो, फक्त भाजी वेगवेगळी असते, बाकी व्हरायटी तीच आहे. आणि खरंच खूप छान टेस्ट येते. आणि पटकन जेवण केलं आणि म्हटलं चला, दिवाळीची साफसफाई असते ना त्याच्यापेक्षाही जास्त मोठी साफसफाई ना मला गावाकडून आल्यानंतर करावी लागते, कारण ना हॉल जो आहे ना तो इकडच्या साईडला पडतो गॅलरीच्या, त्याच्यामुळे थोडीफार धूळ येत असते, तरी मी पॅक करून जाते, त्यामुळे घरात तर जास्त नाही पण बाहेर खूप आहे. आणि मग म्हटलं आता साफसफाई करतेच आहे, वरतून जाळ्या वगैरे काढते, तर म्हटलं चला पंखा पण साफ करून घेऊया, कारण पंखा पण काय सारखं सारखं साफ करणं होत नाही, म्हणून मग म्हटलं पहिल्यांदा पंखा साफ करते आणि त्याच्यानंतर ते जळकाट मळकाट आहेत ना ते सगळे काढून घेते.
ह्या जाळ्या काढायचा ना एक मला तो झाडू असतो ना, तो जाळ्या काढायचा तो मला घ्यायचा आहे. पण आता कधी घ्यायचा, पण आता ऑप्शनलला झाडूच होता माझ्याकडे आपला घरातला, तर म्हटलं त्यानेच काढते. एवढ्या जाळ्या होत नाही या घरामध्ये खरं तर, पण जेवढ्या आहेत ना तेवढ्या तरी क्लीन ह्या कराव्याच लागतात. त्याशिवाय घर साफ केले असं वाटतच नाही. त्याच्यामुळे मग जेवढ्या आहेत तेवढ्या म्हटलं पटपट काढून घेऊया. ही ना झाडू छोटा आहे, झाडायला खूप चांगला झाडू आहे, पण हाईट याची कमी आहे, त्याच्यामुळे थोडंसं उंचीला कमी पडतोय. नाहीतर नॉर्मल झाडूनसुद्धा हाताला येईल एवढंच घर उंच आहे, जास्त उंच नाही आहे. आणि रुद्राने तर त्याच्या खेळण्यांना इतकं मिस केलं होतं की सकाळी आल्यापासून त्याने हे बकेट आहे ना पूर्ण खाली करून त्याच्यासोबतच खेळत बसलेला होता. ज्या गावाकडून छोट्या छोट्या वस्तू घेऊन आला तो पण, आणि इथल्या काय काढून त्याचं खेळायचं चालू होतं. पण आज त्याला सांभाळणं ना आमच्यासाठी खूप जड जाते, कारण ना त्याला तिकडची सवय लागली होती. सकाळी आल्यापासून नुसता रडतोय, हिरमडून बसलाय की गावाला चल माघारी, मला करमत नाही आहे, असंच चाललंय त्याचं. मग त्याला कसं तरी शांत सकाळी थोडा वेळच खेळला तो, त्याची सायकल वगैरे इथं साफ करत होता, पण दुपारपासून त्याला खूपच बोर व्हायला लागलं. कारण त्याला ना बाकी कोणाची नाही पण गावाकडच्या मुलांची त्याला खूप आठवण येत होती, कारण तिथं त्याला खेळायला भरपूर मुलं होती. त्यामुळं मग त्याला वाटत होतं चल ना मम्मा परत गावाला जाऊया आपण, का आलो माघारी, असं तो म्हणत होता. आणि तिथून निघताना पण तो खूप खुश होता की इकडे यायचं म्हणून, आणि इकडे आल्यानंतर त्याला करमत नाही आहे. पहिला दिवस खरं तर खूप जड जातो, आपण असो नाही तर लहान मुलं असो, आम्हालासुद्धा पहिला दिवस ना मला तरी खूप जड जातो. काम असतं, कामामध्ये कितीही लक्ष लावलं ना तरीही करमतच नाही, कारण गावाकडच्या कलकलाटीची सवय झालेली असते आणि ते एकदम शांतता, एकटे एकटं, मग ते पहिले 2 दिवस नको वाटतं. त्याच्यामुळे जरी गावाला गेलं ना तरी आठवड्याभराच्या आत माघारी आलं ना मग एवढं काहीच वाटत नाही. थोडं जरी जास्त राहिलो ना की तिकडची सवय लागायला लागते आणि मग तिकडंसुद्धा तिकडे गेल्यानंतर पण मस्त वाटतं. आता इकडनं आपण ज्यावेळेस तिकडे गेलो ना आपल्याला पहिल्या दिवशी करमायला लागतं, पण ज्यावेळेस तिकडनं आपण इकडे येतो ना त्यावेळेस पहिला दिवस ना करमतच नाही, असंच होतं. आणि आता इथं म्हटलं पूर्ण झाडू वगैरे मारून झाला होता, तर म्हटलं पटकन आता ना फरशी पुसून घेते. तर ना जास्त ज्यावेळेस डीप क्लिनिंग असेल ना तेव्हाच मी फिनाईल वापरते, नाहीतर वापरतच नाही, कारण मला फिनाईलचा वासच सहन होत नाही, काय माहीत कसं काय. आणि ह्यावेळेस जर जे फिनाईल आहे ना ते जर थोडं जास्त स्ट्रॉंग आहे, त्याचा वास तर खूपच जास्त घणाणतो सगळ्या घरामध्ये. पण आज ऑप्शन नव्हता, सगळी धूळ आलेली, त्याच्यामुळे म्हटलं फिनाईलनंच क्लीन करूया. त्यामुळे मास्क लावला मी इथं, कारण मला त्याचा वासच सहन होत नाही. फिनाईल नसेल म्हणजे डेलीचं जे असं जो पोछा मारायचा असतो ना त्यावेळेस मी लायझॉलच वापरते, कारण ना त्याचा वास मला थोडा आवडतो. बाकी या फिनाईल असलं काही वापरत नाही, कारण मला ते सहनच होत नाही.
तर चला आता मी साफसफाई करते, तोपर्यंत काही तुमच्या प्रश्नांची उत्तरं देते. तर एक दोन कमेंट आल्या होत्या की मी सांगितलं होतं माझे दीर आहेत, दोघं दीर आहेत, म्हणजे तानाची पकडून तिघंजण आहेत ते भाऊ भाऊ. तर ननंद नाही का? तर मला ननंद नाही आहे, तिघंजणच आहेत ते. त्याच्यामुळे मग असावे वाटतं ननंद प्रत्येकाला. आपल्याकडे जे नसतं ना ते आपल्याला असावं असं वाटतं आणि जे असतं ना ते नसावं असं वाटतं. म्हणजे प्रत्येकाचं हेच अवस्था असते. त्याच्यामुळे मलाही वाटतं, म्हणजे मला वाटतं आता की मला ननंद असायला पाहिजे होती, पण ठीक आहे, जे असतं ते असतं. कधी पण गावाकडे गेलं ना एक चांगली गोष्ट घडते. मेन म्हणजे ना आम्ही जास्त दिवस राहिलो ह्यावेळेस, कारण आमची सुट्टी असते. वर्षभर आम्ही जास्त सुट्ट्या घेतच नाही, त्याच्यामुळे त्यांनासुद्धा कंपनी 15 दिवस तरी सुट्टी देतेच देते आणि कंपनीच्याही काही सुट्ट्या असतात, त्याच्यामुळे सुट्टी असते आम्हाला. कारण आम्ही सारखं सारखं काही गावाला जात नाही. सारखं वाटतं जा जा या या, उगाच ते प्रवास नको वाटतो. त्याच्यामुळे मग आम्ही वर्षातून एकदा किंवा 6 महिन्यातून एकदा जातो. पण एक चांगली गोष्ट घडते ती म्हणजे ना, ज्यावेळेस आम्ही गावाला घेतो त्यावेळेस ना माझ्याकडेही आणि रुद्रकडेही मोबाईल जास्त नसतो. त्याच्यामुळे आमचं मोबाईल बघणं ना खूप जास्त कमी प्रमाणात होऊन जातं. रुद्र तर एकही सेकंद बघतच नाही, कारण आमचं इथं वायफाय असल्यामुळे आम्हाला तिकडे गेल्यानंतर रिचार्जच नसतो, म्हणजे इंटरनेट नसतंच मोबाईलमध्ये. मग आम्ही रोज डेलीला 1 GBचा 2 GBचा असा काही तो रिचार्ज करतो आणि तेवढ्यामध्ये पण मी रुद्रला सांगत असते, म्हणजे तो घेतच नाही, कारण त्याला इतकी मुलं असतात ना तिथं खेळायला की त्याला मोबाईलची आठवणच आली नाही एकही दिवस. आणि हे म्हणजे 10, 13, 14 दिवस आम्ही राहिलो असेल ना, तेवढ्या दिवसामध्ये रुद्र एकही दिवस त्याने मोबाईल बघितला नव्हता. आणि ही खरंच खूप चांगली गोष्ट होती. मला असं वाटतं अजून 2-3 महिनं जाऊन ना स्पेशल असं राहायचं तिथं, कारण रुद्रला ना मराठी बोलतच नाही आहे. आता गावाकडे गेलं तर मला वाटलं तो मराठी बोलेल, पण नाही बोलला. आणि इथं आल्यानंतर गावाकडे एखादा तरी शब्द वापरत होता मराठी, पण आता आजच इथं आलो तर आज तर ना पूर्ण हिंदीच बोलतोय. मी त्या आणि मला तिकडची सवय लागलेली असते, आल्या आल्याला मला इरिटेट होतं हिंदी बोलायचं म्हटलं की. आपल्याला तिथं गावाकडे सवय लागलेली असते सगळ्यांसोबत साधं मराठी आणि आपल्या मदर टंगमध्ये बोलायची, आणि त्याच्यामुळे इकडं आलं आणि एकदम रुद्र माझ्याशी हिंदी बोलतो. मला नको वाटतं, इतकी चिडचिड होते ना, नको वाटतं हिंदी. आपली जी भाषा ना तीच बोलावीशी वाटते. पण रुद्र माझ्यासोबत बोलतच नाही. मी त्याला हजारदा सांगते की नाही बाबा तू आता मराठी बोल. मग तो म्हणतो मराठी काय असतं. आता याला मराठी काय असतं कसं सांगू. आणि मला असं वाटते ना की ठीक आहे शाळा बुडाली तरी चालेल, पण अजून 2-3 महिनं जाऊन मी गावाला राहावं असं मला वाटतंय. तुम्हाला याच्यावरती काय वाटतंय ना मला कमेंट करून नक्कीच सांगा, कारण तुम्हीच माझी फॅमिली आहात आणि तुम्ही सांगितलेलं मला.
छानही वाटतं आणि कोणीतरी आपलं माणूस आपल्याला काहीतरी सांगतंय, चांगली गोष्टी समजावून सांगते असं वाटतं. त्याच्यामुळे ह्याच्यावरती सुद्धा मला एक कमेंट नक्की करा की मी काय करायला पाहिजे रुद्रला मराठी बोलता यावं ह्यासाठी. कारण ना खूप प्रमाण त्याचं हिंदी वाढलं आहे. एखादा शब्द कधीतरी मराठी यूज करतोय, नाहीतर मराठी शब्दच यूज करत नाही आहे. तर आमच्याकडे ना काहीच नव्हतं, मला कपडे धुवायचे होते, क्लिनिंगला काहीच नव्हतं. मग त्यांना सकाळी सकाळी जाऊन म्हटलं एरियल मॅटिकचं ते आणायला लावलं आहे, पण त्यांना म्हटलं होतं डब्बा आणा, कारण पहिल्या टाईमला जर पाऊच आणला ना तो ओतायचा कशात. मग त्यांना सांगितलं होतं पहिल्यांदा डब्बा आणा, तो जो बॉटल असते तो, नंतर नेक्स्ट टाईम आपण पाऊच आणून त्याच्यामध्ये वतलं तर चालतं. पण त्यांनी पहिल्यांदाच पाऊच आणला. आता म्हटल्याला कसं करावं, मग नॉर्मल आता मी बॉटलमध्येच वतून ठेवलेला आहे, कारण त्याला ओपन पण तसं नव्हती ठेवू शकत. आणि मस्त अशी आंघोळ केली, केस वगैरे धुवून, आणि इतकं छान फ्रेश वाटतंय ना. आज ही माझी दुसरी आंघोळ आहे खरं तर,
आणि छान फ्रेश वाटते. आणि रुद्र तर ना आम्ही दिवाळी घेऊन आलो आहे गावाकडून, त्याच्यामुळे तो सारखा दिवाळीच खात आहे. त्याला इतकी जास्त प्रचंड दिवाळी खायला आवडते ना, मग त्याच्यामध्ये लाडू असू द्या, शंकरपाळी तर त्याची खूप जास्त फेवरेट आहे. गावाला गेल्यापासून त्याने शंकरपाळीवरतीच ताव चालू केलं होतं खायला, ती येईपर्यंत तो शंकरपाळीच खात होत्या. त्याच्यामुळे आमची सासूबाई म्हणली की तू काही नको नेऊ, पण ती शंकरपाळ्या तेवढ्या त्या पोरासाठी नाही, त्याला लय जास्त आवडत आहेत. तर इथं मस्त ना माझे काय माहीत इथं असलं ना एवढी केस गळत नाही, पण गावाकडे गेल्यानंतर केस इतकी प्रचंड माझे गळालेत ना की इतकी गळत आहेत, मला इतकं टेन्शन आलं होतं. म्हणून आज आल्याला म्हटलं पहिल्यांदा सिरम लावते. सिरम नेलेलंच नव्हतं मी तिकडं, आणि तिकडचं शॅम्पू ते मी तेच यूज करते, पण तिकडचं पाणी वेगळं, इकडचं पाणी वेगळं. मेन म्हणजे गावाकडे ना धूळ खूप असते, धुळीमुळे ना केस खूप जास्त डॅमेज होतात आणि माझी इतकी केस गळतायत ना खूप जास्त. मी असं हात जरी आतनं काढला ना तरी एक केस तुटत नव्हता, आणि आता असा हात सहज घातला ना तरी इतका अशी केस हातामध्ये 7-8 7-8 खाली निघून येत आहेत. आता हे स्टॉप करण्यासाठी मला काही ना काहीतरी करणं गरजेचंच आहे, नाहीतर अशी जर केस गळायला लागली तर मग काही खरं नाही. ज्यावेळेस आपल्याला काही होऊ द्या, पण आपली ज्यावेळेस केस गळतात ना त्यावेळेस प्रत्येक महिलेला इतकं जास्त टेन्शन येतं ना की बसच. तर आता म्हटलं चला पटकन कपडे लावून घेते. आज मला दोनदा तरी मशीन लावावी लागणार होती, कारण गावाकडचे पण मी 15 दिवसाचे कपडे तसेच घेऊन येते, जे नवीन असतात ना ते तसेच इकडे घेऊन आले ना. आता म्हटलं इथंच मशीनमध्ये धुवून जरी आणले ना तरी मला आल्यानंतर पुन्हा एकदा धुवायलाच लागतात, मी धुवूनच घेते. त्याच्यामुळे म्हटलं तशीच घेऊन आले होते ना. आता दोनदा, पहिल्यांदा गावाकडचे ते आणलेत ना ते लावते, त्याच्यानंतर मग इथली जे असतील ना ते लावते. जसं की सोफ्याचे कवर वगैरे ते काढलेत ना ते सगळे लावून घेईल.
रुद्र जास्त चिडचिड करत होता, त्याच्यामुळे त्याला झोपवलं आणि बघा ना कसा निवांत झोपला इथं. पण त्याच्या ना पूर्ण बॉडीवरती काही ना काही होतच होतं. तर इथे बघा पूर्ण गुडघ्यांना आणि हातांना पूर्ण असे चट्टे येतात, काय माहीत कसं काय, पण त्याला तिकडचं वातावरण सहन होत नाही नेमकं की कशामुळे. हे असंच होतं, नेहमीचंच आहे, प्रत्येक वर्षीचंच आहे, प्रत्येक वेळी गेल्यानंतर हे असंच होतं. तरी मी ट्यूब घेऊन जाते त्याची आणि तिथं पण लावत असते कधीमधी, पण सारखं पण एवढं जमत नाही लावायला. तर आता बघितलं तर मला इतकं स्वतःलाच वाईट वाटत होतं. मग म्हटलं आता हे पहिल्यांदा ट्यूब लावते. तर त्याला तसंच होतंय, का होतंय कसं होतंय ना काय माहीत नाही. पहिलं मला वाटायचं की अंडी खाल्ल्यामुळे होतंय, पण आता गावाला गेल्यानंतर तर आम्ही अंडी केलीच नव्हती, तिथंही नव्हती आणि केली पण नव्हती. मग कशामुळे झालं काय माहीत. रुद्रचा मी ह्या 4.5 वर्षात एवढे लाड केले नसतील ना तेवढे आज झालेत, कारण रडत होता आणि हिरमसून राहत होता. त्यामुळं पहिल्यांदा तर पप्पा त्याचे त्याला बाहेर फिरायला घेऊन गेले आणि मग दुकानात काही गोष्टी दिला, तेव्हा थोडासा खुश झाला. तरी पण घरी आल्यानंतर तसाच करायला लागला. आणि कधी नव्हे ते आज मी त्याला टेरेसवर घेऊन गेले. म्हणजे मी स्वतःच किती दिवसातून टेरेसवर गेले असेल, कारण ना तो तसाच करायला लागला पुन्हा. आणि मग त्याला काहीतरी शांत करण्यासाठी मला करणं गरजेचं होतं. मग त्याला म्हटलं काय करायचं, तर तो म्हणला चल टेरेसवर जाऊया. आणि टेरेसवर जर गेलं ना तर 5-5 मिनिटाला काही हेलिकॉप्टर किंवा एरोप्लेन येतच राहतं. त्याच्यामुळे मला तर तो आवाज नकोच वाटतं जास्त टेरेसवर गेलं की, त्यामुळे मी एवढं जातच नाही. आणि आता मला कामं पण इतकी असतात की कुठं जायला वेळ पण भेटत नाही. तर गावाकडनंच ही कांद्याची पात आणली होती आणि आता तिची जिथं भाजी करते. कांद्याची पात फेवरेट नसेल असं क्वचितच कुणीतरी असेल, कारण सगळ्यांनाच आवडते. आणि मी तर ना भरपूर कांद्याची पात करते गावाला गेल्यानंतर, कारण काय रानातले कांदे असतात. इथे बघा आपल्याला भरितात जरी कांद्याची पात टाकायची असेल ना तर 20 रुपयांची एवढी एवढीशी भेटते, त्याचं होती तर किती कमी. जर मनसोक्त काही गोष्टी खायच्या असतील ना तर ते फक्त गावालाच आपल्याला खाऊ शकतो, इथे आपल्याला खाताच येत नाही. तर पात चिरली छान अशी आणि मग आता धुवून घेते. सकाळचं जेवण तर आम्ही बाहेरूनच आणलेलं होतं, पण आता संध्याकाळचं करणं गरजेचंच होतं, कारण संध्याकाळी काय साहेब जाणार नाही बाहेर आणायला, त्यामुळे म्हटलं चला. आणि ही पात वगैरे आहे ना ती पण परवा कधी काल आम्ही बसताना आणली होती, म्हणजे काल सकाळी आणली होती, आज दुसरा दिवस आहे. म्हटलं सुकून जाईल तर चला करून घेऊया. आणि किचन वगैरे क्लीन केलं. आणि मी ना कधीही माघारी आली ना की तीच भांडी वापरतच नाही धुतल्याशिवाय, कारण कसं आहे पाली वगैरे असतात तिकडनं तिकडनं फिरतात, त्याच्यामुळे मी प्रत्येक भांडं धुवूनच घेते. आणि आता म्हटलं चला पटकन कांद्याची पात करून घेऊया.
तर काय काय आणलंय बघा, तुम्हाला दाखवते की गावाकडून काय काय आणलंय. रानातल्याच गवारीच्या शेंगा आहेत, रानातलीच वांगीसुद्धा आहे, रानातल्याच मिरच्या, कांद्याची पात, ह्या तीनच हिरव्या भाज्या होत्या रानात, जास्त नव्हत्या. शेपूची भाजी होती पण ती ना आम्ही गेल्यापासूनच खाऊन आम्हीच खाल्ली, कारण भाजीला पण काही ना काही गावाकडे पण तर पाहिजेच ना. आणि होती पण ती इतकी निबार झाली, मग म्हटलं शेपूची नको राहू द्या, नाहीतर ती पण आणायची होती. पण ठीक आहे, चालू पुरत्या 2-3 दिवस तरी आता निघतील, एवढ्या तरी भाज्या आणलेल्याच आहेत. आणि बाकीचं मग एक्स्ट्राच आणते, कारण इकडं अख्ख्या गुजरातमध्ये तुम्हाला मटकीची डाळ कुठेच भेटणार नाही. आधी मी जिकडं बडोद्याला राहत होते ना तिथेही आम्हाला भेटत नव्हती मटकीची डाळ, आणि इथे सुद्धा भेटतच नाही, कुठेच भेटतच नाही. जर आपल्याला पर्सनली मागवायची असेल तर तसं मग दुकानदाराला सांगून मागवावी लागते, नाहीतर मग कुठंच भेटत नाही. त्याच्यामुळे नेहमी गावाकडून येताना ना मी अर्धा किलो डाळ घेऊनच येते, जेणेकरून जेवढे दिवस जाईल तेवढे दिवस जाईल जाईल असं करते. तर बघा इथं मटकीची डाळ आणले आणि म्हसवडचा जो स्पेशल मेवा असतो तो आणलाय, जो की नेहमीच असतो आमच्या बॅगमध्ये येताना, हा असतोच असतो. खाजा पण मी आणले होते पण ते घरीच संपले, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे मेवा फक्त घेऊन जाऊया, कारण मेवा वेगवेगळा आणला होता, घरच्यांसाठी वेगळा आमच्यासाठी वेगळा असा आणलेला होता. त्यासोबत दिवाळी आणली, काही करंजा, लाडू आणि शंकरपाळ्या एवढंच आणलं, बाकीचं आम्हाला एवढं काही जास्त आवडत नाही. सोबत चिवडा आणलाय आणि थोडंसं सारण आणलं आहे कानवल्याचं, कारण म्हटलं रुद्राला आवडतात, जास्त नाही पण थोडे थोडे आवडतात. मग सारण घेऊन आले, म्हटलं कधी कधी आपण करूया, जास्त नाही पण कधीतरी रुद्रासाठी आपलं 10-15 जरी करंज्या केल्या तरी भरपूर झाल्या त्याला, तो काही एवढा खाणार नाही, पण त्याला काहीतरी वेगळं असलं मिळतं ना मग छान वाटतं. आणि सोबत बेसन आणलं आहे आणि मेन म्हणजे बाजरीचं पीठ. मला इतकी जास्त प्रचंड भाकरी आवडते आणि आमच्या घरात दोन्ही नमुने तसेच आहेत, दोघांनाही बाजरीची भाकरी आवडतच नाही, त्यामुळे मी आपली माझ्यापुरतीच एकच बाजरीची भाकरी करणार म्हणून थोडंसंच पीठ आणलं, जास्त पण नाही आणलं कारण ते कडू होऊन जातं, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसंच घेऊन जाऊया. तर हे एवढंच काय ते गावाकडनं आणलेलं आहे. तर चला हा आजचा छोटासा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.